नमस्कार मित्रांनो, welcome to Advik's Ocean of Stories. आजच्या गोष्टीचे नाव आहे खराभक्त. एक मुलगा असतो, तो काहीच काम नव्हता करत, फक्त खायचा, पियायचा आणि आराम करायचा. त्याच्या घरातल्या लोकांनी हे सगळं बघितलं आणि त्याला घराच्या बाहेर काढलं. मग त्या मुलाच्या मनात एक विचार आला की मी आश्रमात जातो, तिकडे मला दोन वेळेसचं खाणं तरी मिळेल. मग तो आश्रमात जातो, तिकडे गुरुजी त्याला राहण्यास होकार देतात. मग तो मुलगा एक महिना आरामात राहतो. एक दिवशी त्याला खूप भूक लागते, तो स्वयंपाकघरात जातो. तिकडे तो माणूस म्हणतो की मी आज खाणं नाही बनवू शकत. तर तो मुलगा गुरुजीकडे जातो आणि म्हणतो की स्वयंपाकघरात खाणं का नाही? तर गुरुजी म्हणतात आज एकादशी आहे, आज खाणं नाही बनणार. तर तो मुलगा म्हणतो मी खाण्याशिवाय राहू नाही शकत. तर गुरुजी म्हणतात की तू धान्य भंडारात जा आणि तिकडनं खूप सारं धान्य घेऊन नदी किनारे जाऊन चुली लावून बनवून खा. तर तो मुलगा ऐकतो. जसंच तो मुलगा खाणं ताटात वाढतो आणि म्हणतो की हे हे धान्य मी प्रसाद चढवतो आहे. आणि जसंच तो खाणार होता तसंच स्वयं श्रीरामचंद्र त्याच्यासमोर येतात आणि त्याला म्हणतात की धन्यवाद, तू मला हे प्रसाद दिला, आणि ते प्रसाद खाऊन टाकतात. तो मुलगा म्हणतो की हे माझ्यासाठी होतं, तरी ठीक आहे, तुम्ही आला म्हणून धन्यवाद, आज माझ्या नशी नशिबात खाणं नव्हतं, आज मी उपाशीच राहतो. मग थोड्या दिवसांनी परत एकादशी येते. तो मुलगा तेच करतो, भोजन नेतो आणि तिकडे खाणं बनवायला बसतो. पण मग तो दोन लोकांचं खाणं आणतो, एक श्रीरामसाठी आणि एक स्वतःसाठी. तर मग तो जसंच ते प्रसाद चढवतो, स्वयं श्रीराम सीता मायेला घेऊन येतात आणि ते दोन्ही ताटातलं खाणं खातात आणि म्हणतात धन्यवाद, तू आज पण मला प्रसाद चढवला. तर तो मुलगा म्हणतो की हे आपल्या दोघांसाठी होतं, तरी ठीक आहे, धन्यवाद तुम्ही आला आणि माझ्या हे खाणं माझ्या नशिबात नव्हतं, हे म्हणून तो मुलगा परत जातो. दुसऱ्या महिन्यात परत एकादशी आली. यावेळेस त्यांनी पाच लोकांचं धान्य नेलं. विचार केला की यावेळेस श्रीरामजी फक्त सीतामायलाच नाही आणि हनुमानजी आणि लक्ष्मणजीलाही घेऊन येते. त्यांनी भोजन बनवलं. यावेळेस श्रीरामजी पूर्ण प्रजेला घेऊन आले. त्या मुलाने म्हटलं, हे तुम्ही बरोबर नाही करत, मी तुम्ही सारखं जास्त लोकांना घेऊन येतो म्हणजे मी उपाशी राहीन. ठीक आहे, आज पण खाणं माझ्या नशिबात नाही आणि उपाशीच घरी जातो.
मग अजून एक महिना जातो आणि परत एकादशी येते. ते गुरुजी बघतात तो एवढं धान्य एका एका माणसासाठी का नेतोय, आणि त्याचा निकाल लावण्यासाठी ते त्या मुलाचा पाठलाग करतात. तिकडे ते मागणं लपून त्या मुलाला बघत असतात. तो मुलगा कोणाशी तरी बोलत असतो. तर ते गुरुजी येतात आणि म्हणतात की तू कोणाशी बोलतोय? तो मुलगा म्हणतो मी स तुम्हाला दिसत नाही का, मी स्वयं श्री रामजीशी बोलतोय. तर ते गुरुजी म्हणतात मला तर कोणीच दिसत नाही. तो मुलगा श्री रामजीला म्हणतो की तुम्ही ह्यांना का नाही दिसत, हे माझे माझ्याशी जास्त महान आहेत. तर ते श्री रामजी म्हणतात की मी माझ्या खऱ्या भक्तांनाच दिसतो. तर त्या मुलाला वाईट वाटतं आणि ते गुरुजीला विचारतो की श्री रामजी म्हणतात तुम्ही त्यांचा खरा भक्त नाही, हे का बरं? तर गुरुजीला आपली चूक कळते आणि ते म्हणतात की जेव्हा मी भक्ती करतो नाहीतर देवाला नैवेद्य देतो तेव्हा माझं मन स्वच्छ नसतं, माझं लक्ष इकडे तिकडे असतं. ह्यांनी आपण हे शिकतो की भ फक्त भक्ती नाही करायची, आपलं मन स्वच्छ असायला पाहिजे, आपण सारखं खरं बोलायला पाहिजे, हे पण खूप महत्त्वाचं आहे. हे नेहमी लक्षात ठेवा. धन्यवाद.